आज मी तुम्हाला सगळ्यांना राणी जोधाबाई यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. ते आमेर जयपूरच्या राजघराण्यातील होत्या. राजा भालमल यांची कन्या. त्यांच्या आईचे नाव मानरंगदेवी आहे. जोधा त्यांना हिरा कुंभार आणि हिराबाई या नावांनी ओळखले जाते. जोधाबाई, ज्यांना मरियम उज जमानी म्हणूनही ओळखले जाते, त्या मुघल सम्राट अकबर यांच्या आवडत्या पत्नी होत्या आणि हा राजकीय स्वरूपाचा होता. जोधा या अकबर यांच्या तिसऱ्या पत्नी होत्या. त्यांचा विवाह पंधराशे बासष्टमध्ये झालं, ज्यामुळे अकबर आणि राजपूत यांच्यातील संबंध सुधारले. जोधा यांना सलीम नावाचा मुलगा झाला, जो नंतर सम्राट बनला. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. आतासाठी बाय.